त्याला कायद्याद्वारे त्या ठिकाणी शिक्षा देण्याचीही प्रोव्हिजन केलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी गुन्हा गोविंदांना वागण्याकरता आपण एकामेकाला सहकार्य करून रस्ते आपण सगळ्यांना मोकळे करावे, जेणेकरून आपल्याला पहिले पांदण रस्ते करू, पहिले कच्चे रस्ते करायचे, मग खडीकरण करायचं आणि मग डांबरीकरणानं ते रस्ते जोडायचे. अशा प्रकारचा संकल्प आपले ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंगजी यांनी केलेला आहे. कारण की मोठे मोठे रस्ते झाले देशामध्ये, नॅशनल हायवेचे रस्ते झाले, राज्यमार्ग झाले, गावखेड्याचे रस्ते झाले, सिमेंटचे रस्ते झाले, पण शेतकऱ्याला पाहिजे तसा रस्ता मिळालेला नाही आहे. आणि म्हणून हे रस्ते मिळण्याकरता आपण हा मोठा कार्यक्रम राज्यामध्ये हाती घेतलेला आहे आणि ते काम आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये मोठ्या पुढाकारानं लवकरात लवकर करायचं आहे. त्यासोबतच निसर्गावर अवलंबून शेतकरी राहतो आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, म्हणून त्याला त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी बिमाऱ्या आहेत. आपल्याला सोयाबीन आपल्याला पिकत नाही, काही चुका आपल्यालाही आहे, आपण पारंपरिक शेती करतो त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा आपल्याला आधुनिक शेती कशी करता येईल, नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्याचा उपयोग कसा करता येईल. अमेरिकेला एका एकरामध्ये 32 क्विंटल सोयाबीन होते, स्पेनमध्ये 29 क्विंटल होते आणि आपल्याला 5 क्विंटल होते. तर याचं कुठंतरी चिंतन करण्याची आपल्यालाही त्या ठिकाणी गरज आहे. नवीन तंत्रज्ञानानं शेती कशी करता येईल, बियाणं चांगलं कसं देता येईल, यावरही सरकार आणि आपण मिळून त्या ठिकाणी पुढे जाण्याची गरज आहे. तेही आपण हे सरकार आता त्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. संत्र्याच्या कलमा आहे, मोसंबीच्या कलमा आहे. आपण पाहिलं की एखादी माता त्या ठिकाणी बिमार असली, बहीण आपली, आणि तिला मुलगा झाला तर ते कधी कधी तिला कमजोरीमुळे कुपोषित मुलगा जन्माला येतो. त्याच पद्धतीनं संत्र्याच्या ज्या कलमा आपण तयार करतो पारंपरिक, त्या कलमाचं झाड जे आहे ते ते बिमार होतं का नाही, ते चांगलं होतं का, त्याचं त्या निरीक्षण केलं आहे का, हे आपण कधी पाहतच नाही त्या ठिकाणी. आणि म्हणून पहिले मातृवृक्ष त्या ठिकाणी बिमार होतं का हे तपासल्याशिवाय त्याच्यावरच्या कलमा बांधू नये. आपण तशाच बांधतो, 5 वर्षानंतर मग शेतकरी रडत बसतो का त्याची गळती चाललेली आहे. पण त्या बिमाऱ्या त्या कलमामध्ये बिमाऱ्या येऊन ते झाड जेव्हा मोठं होतं तेव्हा आपल्या नशिबीही ती बिमारी त्या ठिकाणी राहते. याचीही काळजी आपल्याला आता घ्यावी लागणार आहे. नवीन तंत्रज्ञानानं कलमा कशा उपलब्ध करून देता येईल आणि जे कलमा तयार करणारे आमचे बांधव आहेत त्यांना तंत्रज्ञानाच्या हिशोबानं नवीन सगळ्या उपाययोजना, सगळ्या निधी शासनामार्फत त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि त्याकरता आपल्याला चांगल्या प्रकारचं आपल्याला शेती येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करायची आहे. संत्रा मोसंबीची मोठी गळ आपल्या भागामध्ये झालेली आहे. कालच मुख्यमंत्री महोदयांची भेट झाली आहे. मदत पुनर्वसन मंत्र्यांनी आदेश दिलेले आहे, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश इकडेही आलेले आहे आणि सगळे कृषीचे अधिकारी सगळे लागलेले आहे. माझी विनंती राहील की कोणीही लाभार्थी त्या ठिकाणी शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी, अशा प्रकारची विनंती माझी त्या ठिकाणी आहे.
फेरफारच्या दृष्टीने सुद्धा आता 7 दिवसामध्ये आपला फेरफार आपल्या जागी त्या ठिकाणी आपल्या घरापर्यंत पोहोचेल अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी राजस्व विभागानं, आपले जे राजस्व मंत्री आहे बावनकुळे साहेब, त्यांनी सुद्धा मोठे क्रांतिकारी निर्णय या भागामध्ये घेतलेले आहेत. तुकडेबंदीचा कायदा होता तोही खतम केलेला आहे. अर्धा